बी एच एम एस म्हणजे माहीत नाही बाकीच्यांसाठी काय आहे, पण बी एच एम एस म्हणजे आपलं आणि आज त्या गोष्टींचा सफर केलेल्याच मला भेटलं पण.
काय असतं ते सांग.
हो, बरोबर.
शिक्षण घेत नाहीत, मग लग्न कसं करणार तू आता?
हो.
बायको कुठली कशी बायको कशी शोधणार?
लग्न.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी सतत गावखेड्यातले विषय दाखवतोय, ग्रामीण भागामध्ये नेमकं काय घडतंय. मी काही यशोगाथा पण दाखवल्यात, काही मुलाखती दाखवल्यात. आज एक अशी पॉझिटिव्ह मुलाखत आहे, एका पारधी समाजातील मुलाची यशोगाथा आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या कसबे तरोडे या गावात आहे मी आता. आणि या गावामध्ये पारधी समाजाचा एक मुलगा बी एच एम एस शिक्षण घेतलं त्यानं, आज त्याला पदवी मिळाली आज त्याला. आणि कसबे तरोडे गावामध्ये पारधी समाजातून हा पहिला मुलगा आहे डॉक्टर होण्याचा त्याला मान मिळाला आहे. मी त्याच्या घरी आहे आता कसबे तरोडे या ठिकाणी, आपल्यासोबत आहे ते. नेमकं त्याचं कशी परिस्थिती आहे आणि त्यानं शिक्षण कसं घेतलं याबद्दल तुम्हाला सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे, कारण पारधी समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण मुलामध्ये खूप कमी असतं, अशिक्षित लोकांचं प्रमाण जास्त आहे. हे आम्ही आज तुम्हाला खास विशेष स्टोरी दाखवतोय, विशेष मुलाखत दाखवतोय. अभिमानाची गोष्ट आहे, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला हा मुलगा डॉक्टर होतोय आणि मी कसबे तरोड्यात आहे. थेट आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत, नेमकं त्याची परिस्थिती कशी आहे आणि तो आज इथपर्यंत कसा पोहोचला, थेट आपण त्याच्याकडे जाऊया. सुरुवातीला बी एच एम एसची पदवी घेतल्याबद्दल अभिनंदन आमच्याकडून.
धन्यवाद.
आपलं नाव सांगा सुरुवातीला काय?
माझे नाव दीपक निळकंठ पवार.
अच्छा, हां, गाव?
गाव कसबे तडवळा, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
बर. हे इथपर्यंत शिक्षण घेण्यासाठी आता एवढ्या पारधी समाजामध्ये लोक जे आहेत मुलं आत्ताचे, हे इथपर्यंत शिक्षण घेतच नाहीत बरेच.
हो.
तर पहिला मान मिळाला असेल जिल्ह्यामध्ये, काय कुठे डॉक्टर असं,
हो. आहे, चालूच आहेत आज शिकायला. एक दिदी आहे, बाकीचे कोणी शिकत आहेत भरपूर, म्हणजे थोडे इथेच माझी दिदी शिकत आहे.
कुठली दिदी? बर.
ती फर्स्ट इयरला आहे सध्याला आणि माझे आता सध्याला कंप्लीट झाले, आता इंटर्नशिप सुरू झाले आहे.
हम्म हम्म बर बरं, तुझी परिस्थिती मला सांग. सुरुवातीला शाळेला कुठं होता तू? पहिलीला कुठं घातली गेलं शाळेला?
सुरुवातीला मी पहिलीमध्ये जेव्हा इथे कसबे तडवळ्यामध्ये जिल्हा परिषद शाळा आहे तिथेच ॲडमिशन घेतले होते.
हम्म हम्म कितीपर्यंत शिक्षण घेतलं तिथं?
जिल्हा परिषदमध्ये पहिली ते पाचवीपर्यंत तिथे माझे शिक्षण झाले. त्यानंतर नवोदयसाठी एंट्रन्स एक्झाम दिली होती, मग त्यामध्ये सिलेक्शन झाल्यानंतर मी जे युनि तुळजापूरला तिकडे हां सहावी ते दहावी तिकडे झाले शिक्षण.
पाचवीपासून पुढे तिकडे गेला तुळजापूरला. अच्छा, हां, त्याच्यानंतर
आणि त्याच्यानंतर अकरावी आणि बारावीसाठी लातूरमध्ये Shri Tripura junior science college Latur येथे शिक्षण झाले पूर्ण.
पण तुला शिक्षण घेत असताना काय अडचणी वगैरे येत होत्या की नाही? काय
हो, अडचणी आता बाकीच्या तर भरपूर तशा काय अडचणी म्हणजे इथे म्हणा सुरुवातीला परिस्थिती अशी होती की सुरुवातीला जेव्हा शाळेत घातले तर आता आपल्या सर्वांना माहितीच आहे माझा समाज कसा आहे, मग त्यानुसार जेव्हा शाळेला जायचं तर बाकीच्या थोड्याफार जातीविषयक किंवा थोड्याफार अशाही अडचणी आल्या, पण सपोर्टही तसाच भरपूर मिळाला शिक्षकांकडून वगैरे किंवा शेजाऱ्यांकडून, सगळ्याकडून चांगला प्रतिसाद भेटला.
काय अडचणी, कसं काय परिस्थिती कशी होती तुझी काय? हम्म हम्म काय कोणी एखादी अडचण वगैरे अशी कधी आली होती का?
अडचण आल्या तेव्हा शिक्षकांनी खूप खूप सपोर्ट केला.
अच्छा, मग आता त्याच्यानंतर पुढं शिक्षण कसं घेतलं?
त्यानंतर पाचवीला मी दिलती ना एक्झाम, मग तिकडे गेलो तुळजापूरला जे एन यूला, तिथे झाले पुढचे शिक्षण.
हम्म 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 ओके. काय वाटतं बरं तुला आता बी एच एम एस बद्दल काय वाटतं,
हो, खूप बी एच एम एस म्हणजे माहीत नाही बाकीच्यांसाठी काय आहे, पण बी एच एम एस म्हणजे आपण त्याचा लॉंग फॉर्म जर पाहिलं तर bachelor of homeopathic medicine and surgery म्हणजे हां.
काय असतं ते सांग. अच्छा, म्हणजे काय होता येईल तुला पुढे, काय करू शकतो तू?
मग त्यामध्ये आता सध्याला माझे फायनल कंप्लीट झाले आहे. आता मी ॲडमिशन इंटर्नशिपला घेईल. आणि आता पण जे शिक्षण झाले म्हणजे होमिओपॅथिक अशी मॉडर्न ब्रँच ब्रँच आहे, ज्यामध्ये स्पेशली जे त्याचे फाउंडर होते डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांची एकच इच्छा होती की पेशंट हा पहिल्यापासून सफर करत आहे काही वेदनापासून आणि आपण नंतर त्याला सर्जरी करतो किंवा बाकीच्या काही खूप सारे ट्रीटमेंट करतो, मग त्यामुळे पेशंटला आणखीन त्रास होतो. तर आपण सर्जरी करतो सपोज, मग त्यामध्ये आपल्याला सिजर यूज करावे लागते, स्टिचेस घ्यावे लागतात, मग तो एक प्रकारचा पेशंटला सफरिंगच आहे ना. मग त्यांची एवढीच इच्छा होती की ती सफरिंग थांबवून आपण कशा प्रकारे पेशंटला कुठल्याही प्रकारची वेदना न देता पेशंटला आजारापासून मुक्त करू शकतो.
अच्छा,
मग त्यासाठी त्यांनी ही पॅथी सुरू केली. आणि यामध्ये कशा आहे कुठलाही आजार, एक्झाम्पल आतापर्यंत खूप सारे अशा केसेस आहेत जे की एम डी होमिओपॅथनी प्रूव्ह करून दाखवलं आहे. एक्झाम्पलसाठी घेऊ शकतो आपण किडनी स्टोन, जर बाकीच्या पॅथीमध्ये घेतला आपण तर त्यासाठी सर्जरी करणं आवश्यक आहे. पण होमिओपॅथी अशी ब्रांच आहे ज्यामध्ये तिथे सर्जरीची गरज नाही.
म्हणजे ऑपरेशन करायची गरज नाही, तुम्ही उपचार कसा करणार?
हां, गरज नाही. आपण उपचार टॅबलेटद्वारे, हां, होमिओपॅथिक ग्लोब्युल्स असतात ज्या की ड्रग तयार केलेले असतात, नाही त्याचाच काहीच साईड इफेक्ट नाही.
अच्छा, कोणत्या टॅबलेट असतात त्या? बरं, शरीराला काय हानिकारक होऊ शकतं?
म्हणजे स्पेशली ते एक स्कोप म्हणू शकतो आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंटचा की आपण कितीही कशाही प्रकारे जरी ड्रग घेतले तर त्याचा आपल्यावर साईड इफेक्ट कोणताच होणार नाही.
आता आता तुला प्रत्यक्ष करण्यासाठी प्रॅक्टिस प्रॅक्टिस करण्यासाठी काय करावं लागतं?
प्रॅक्टिस करण्यासाठी ओपीडी टाकू शकतो मी.
तो आज आज पण टाकू शकतो आता?
आता इंटर्नशिप माझी चालू आहे, जेव्हा इंटर्नशिप कंप्लीट होईल तेव्हा मला कम्प्लिशन भेटेल आणि त्यानंतर मी एका वर्षाची इंटर्नशिप असते.
किती दिवस लागेल? किती वर्ष? बरं, कुठं करणार तू आता?
इंटर्नशिप कॉलेजला, माझे कॉलेज आहे बीडला, सोनाजी, आता बीडला सोनाजीराव क्षीरसागर होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजला.
कुठल्या? आता हे पदवी कुठं घेतला आता? कोणतं? बरं, मग आता आणखीन एक वर्ष तुला
हां, इंटर्नशिप करायची बाकी आहे कॉलेजला.
कुठं करणार ते त्या कॉलेजमध्येच?
हो, कॉलेजचे ओपीडी आहे, I P D आहे, तेथेच आम्हाला सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात.
म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिकल तुम्ही पेशंटला उपचार करणार होता त्या कॉलेजमार्फत?
हो हो, कॉलेजमार्फत.
बरं, मग आता तुझी परिस्थिती कशी होती पहिली ती?
पहिली परिस्थिती तशी म्हटली तर खूप आता माझा समाज असा माग मागासलेला आहे की कुठलाही आपण कुठलंही उदाहरण घेतलं तर त्याची परिस्थिती अशी दिसणार नाही की तू खो तो खूप प्रोग्रेसिव्ह आहे किंवा त्याची घरची परिस्थिती चांगली आहे, आणि बाकीचे जसे होते तसेच माझी परिस्थिती बिकटच होती म्हणू शकतो. लहानपणी प्रत्येक खूप साऱ्या गोष्टीसाठी सफर करावं लागलं आणि आज त्या गोष्टींचा सफर केलेल्याच मला भेटलं फळ.
अच्छा, मार्गदर्शन कोण करत होतं तुला?
मार्गदर्शन करण्यासाठी सुरुवातीला तर सगळ्यात मोठा आधारस्तंभ म्हणजे माझी आजी होती, जी की सध्याला नाही आहे, पण आजीचा खूप मोठा सपोर्ट होता. कारण की आजी कधी शाळेत गेलेली नव्हती, पण तिची इच्छा खूप होती. आणि त्यानंतर म्हटले तर वडील, आई, शिक्षक, आजोबा आहेत, आजोबा पण शिकलेले आहेत चुलत, आणि काका वगैरे शिक्षक आहेत चुलत, त्यांनी खूप सपोर्ट केला.
हम्म. अच्छा, आता तुला इथपर्यंत येण्यासाठी खूप काही काळ घालावा लागला, बरोबर आहे?
हो.
मेहनत करावी लागली.
हो.
असे काही मुलं समाजात घडतात, घडत असतील किंवा ज्यांची इच्छा असेल त्यांच्यासाठी तुझा काय संदेश असेल?
हो. हां. हो, माझा पूर्ण माझं म्हणणं एवढंच असेल की आपल्याला ठीक आहे, आपण मागासलेलो आहेत किंवा आपल्याला सफरिंग करावे लागतात, पण अशी म्हण आहे आपल्याकडे की जोपर्यंत आपण त्यामध्ये प्रयत्न करत नाही किंवा पूर्ण त्याच्यामध्ये शिरत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं फळ भेटणार नाही. तर मी सर्वांना तुमच्याद्वारे एवढं सांगेल की प्रयत्न करायचे थांबू नका. कोणी कुठे वाट चुकवेल, काही करेल, पण त्याकडे दुर्लक्ष करत आपलं एक एम ठेवा, आपलं एक उद्देश ठेवा की मला हे करायचंय आणि मला हे कोणासाठी करायचंय, आईवडिलांसाठी करायचंय किंवा माझा समाज मागासलेला आहे त्यासाठी करायचंय, तर मी ते करणार. आणि जेव्हा तुम्ही ते उद्देश ठेवाल आणि मनात दुसरी कुठलीही गोष्ट न आणता त्यामध्ये प्रयत्न कराल, तुम्ही नक्की नक्की त्यामध्ये उत्तीर्ण व्हाल.
अच्छा, एक महत्त्वाचा प्रश्न आहे आता. आता तुमच्या समाजामध्ये तरी अं, जास्त शिक्षणाचं प्रमाण कमी असतं, शिक्षण घेत नाहीत, मग लग्न कसं करणार तू आता?
हो, बरोबर. हो.
बायको कुठली कशी बायको कशी शोधणार?
लग्न ते आतापर्यंत काही विचार नाही केला.
नाही, पण पुढे भविष्यात कसं करणार सांग ना.
नाही, बघू ना आता परिस्थितीनुसार.
महत्वाचा प्रश्न आहे तुला, तुझी जीवनसाथी कशी शोधणार तू?
हो, बरोबर आहे. हा हा, महत्वाचं आहे, पण आता ते आताच नाही.
तुझ्या समाजामध्ये तुझ्या एवढं शिक्षण शिकलेली मुलगी भेटणार भेटणार का?
नाही नाही, त्यासाठी आता करू ना.
मग त्याच्यासाठी काय करणार?
आता सध्याला तर माझा फोकस फक्त शिक्षणावरच आहे.
नाही, शिक्षणावर तर आहेच, मात्र आता काही काळानंतर तुझ्या अपेक्षा वगैरे काय असणार कसं?
हा, माझ्या अपेक्षा काही नाही, फक्त माझ्या अपेक्षा एवढी असेल की माझ्यासाठी आई वडिलांनी खूप केलं केलंय, मग मी तो विचार नाही करणार की शिकलेले असेल किंवा नसेल, पण फक्त मी आई वडिलांसाठी एक चांगला साथीदार आणि माझ्यासाठी चांगला साथीदार असावे अशी एवढी अपेक्षा असेल.
हम्म. अच्छा अच्छा, बघा छान प्रतिक्रिया दिली त्यानं. अं, आता तुला जर कोणाला संपर्क करायचा असेल तर तुझा नंबर सांग, फोन नंबर.
आपल्याला कोणालाही संपर्क करायचा असेल तर माझा नंबर आहे सत्तर सत्तावन्न ब्याण्णव नव्याण्णव त्रेपन्न
अच्छा, नाव सांग तुझं परत एकदा.
आणि नाव आहे डॉक्टर दीपक निळकंठ पवार.
अरे वा, छान. बघा, डॉक्टर दीपक निळ निळकंठ पवार. आता वय काय आता?
आता वय माझं पंचवीस रनिंग आहे.
पंचवीस वर्ष डॉक्टर झालाय आणि पारधी समाजामधून, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. कारण अं, समा पारधी समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी असतं आणि निळकंठनं एक असा अं, एक वेगळा आदर्श समाजापुढे ठेवला आहे डॉक्टर होऊन, की त्याने संदेशसुद्धा अतिशय चांगला दिलेला आहे. समाजामध्ये अं, जे काही वेगवेगळे घटक असतात त्या घटकामध्ये तेवढ्या सम परिस्थितीला सामोरे जाऊन इथपर्यंत डॉक्टर इथपर्यंत पोहोचला आणि कसबे तडोळ्यामध्ये मी तुम्हाला त्याची मुलाखत दिली. तुम्हाला जर त्याला बोलायचं असेल तर त्यांना थेट त्याचा नंबर सांगितलेला, त्याला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि असे काही वेगळे विषय असतील किंवा समाजामध्ये काही वेगळ्या घटना घडत असतील ते सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मात्र आज हे अतिशय चांगली पॉझिटिव्ह मुलाखत वाटली.
म्हणून मी हा एक वेगळा पारधी समाजासाठी संदेश देण्याच्या उद्देशाने मी त्याची मुलाखत दाखवत आहे. वेगळे काही विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू होळबेसोबत मी हुकमत मुलाणी, कसबे तरोळे, धाराशिव, उस्मानाबाद.